नमस्कार, SM24 live न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पाहत राहा पुढील घडामोडी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी हेमंत पाटील यांना भरघोस मताने निवडून द्या, आदित्य ठाकरे. संपूर्ण देशात देशप्रेमाची लहर उफाळून आली आहे. नेमक्या या वातावरणात काँग्रेसने प्रकाशित केलेल्या जाहीरनाम्यात काश्मीरमधील 370 कलम रद्द न करता ते तसेच कायम ठेवण्याचे व राष्ट्रद्रोहाचा कायदा वापस घेण्याचा उल्लेख केल्याच्या बाबीवर कडाडून हल्ला करताना शिवसेनेचे युवा नेते आदित्य ठाकरे यांनी जलसिंचन घोटाळा करणारे महाआघाडीवाल्यांना हद्दपार करण्याची ही नामी संधी चालून आली आहे. येत्या 18 तारखेस होणाऱ्या निवडणुकीत महायुतीचे उमेदवार हेमंत पाटील यांना प्रचंड मताने निवडून द्या असे आव्हान व कळकळीचे आव्हान त्यांनी माहूर येथील टी पॉईंट ग्राउंडवर दिनांक 10 एप्रिल रोजी रात्री पार पडलेल्या प्रचार सभेत केले. हिंगोली लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आदरणीय हेमंत पाटील यांच्या प्रचारार्थ दस्तरखुद युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी वेळातील वेळ काढून महाराष्ट्राचे कुलदैवत आई रेणुका मातेची महापूजा केली आणि नरेंद्र मोदींना पुन्हा पंतप्रधान पदी विराजमान कर असे माते चरणी साकडे घातले. यावेळी त्यांच्यासमोर उमेदवारात हेमंत पाटील, उपजिल्हा प्रमुख ज्योतिबा खराटे, मुंबई उच्च न्यायालयाचे प्रख्यात विधिज्ञ डॉक्टर ॲडव्होकेट रमण जायभाय, युवा नेते आदित्य यांच्या समवेत गडावर आलेले आमदार, महायुतीचे पदाधिकारी व ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. माहूर शहराच्या इतिहासात सर्वात मोठी सभा म्हणून नोंद झालेल्या सभेत बोलताना आदरणीय हेमंत पाटील यांनी फितूर व पक्षद्रोही तसेच प्रचार करताना निम्नस्तरीय शब्दांचा मुक्तकंठाने वापर करणाऱ्या दरबदलू सुभाष वानखेडे यांना चारी मुंड्या चित्त करा असे आव्हान केले. निवडणूक रिंगणातून बळीचा बकरा बनविल्याने खुलेआम आरोप करून नरेंद्र मोदी यांची ताकद वाढविण्याचे धनुष्यबाणाने बटन दाबून आपल्या हेमंत पाटलांना आशीर्वाद द्या अशी नम्र विनंती उपस्थित जनसमुदायांनी त्यांनी केली. त्यांना आदित्य ठाकरे यांनी ठाकरी शैलीत काँग्रेस व भ्रष्टवादी काँग्रेस दल बदलू सुभाषराव वानखेडे यांचा समाचार घेतला. अनेक वर्ष सत्ता हाती असतानाही काँग्रेस पक्षाने विकासाचा केवळ गप्पाच मारल्या. आम्ही मात्र संपूर्ण भारत पक्क्या रस्त्याने जोडत गेलो. त्यामुळे साहजिकच मतदारांनी मनेही जोडल्या गेली. भाजप सेना युवा युतीचे नेते नितीनजी गडकरी यांनी केले. तोच आमच्या विकासाचा मुख्य पुरावा आहे. मागील 5 वर्षे आम्ही केलेल्या विकासाच्या कामाचा लेखाजोखा जनता जनार्दनासमोर आम्ही ठेवला आहे.
लढवली, साखर कारखाने लढवले, सगळे निवडणुका लढवल्या. आणि हे लढवत असताना बांधवांनो, बेईमानी कधी पक्षाशी केली नाही, बेईमानी कधी केली नाही बांधवांनो. आणि या पक्षाशी निष्ठेनं राहिलो म्हणून माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी मला लोकसभेचा उमेदवार म्हणून तुमच्या समोर पुढे उभं केलंय बांधवांनो.
जय महाराष्ट्र, भारत माता की, भारत माता की जय, जय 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 भवानी, जय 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 भवानी. आत्ताच मी रेणुका मातेचं दर्शन घेऊन आलेलो आहे आणि अजून एक तुम्हाला गोष्ट आवर्जून सांगू इच्छितो की आत्ता जी शिवसेना भाजप युतीची आपली घोषणा झाली, युती झाली पुन्हा एकदा, ती युती खरोखर कुठे चांगली घडली असेल, त्याचं नांगर पहिल्यांदा आपण टाकलं असेल ते म्हणजे बाजूलाच आपले मंत्री संजय राठोडजी यांनी मुख्यमंत्री साहेबांना आणि उद्धव साहेबांना पोहरादेवीच्या तिथे बोलवलेलं आणि तिथे आपली खरोखर युती झाली. हेमंतजी, आपण आता सांगत होतात की आपले विरोधक जे आहेत, समोर जे उभे आहेत आपल्या, ते तुम्हाला काय म्हणतात, झाडू मारणार म्हणतात, बरोबर आहे ना? जो झाडू मारणारा असतो तो लोकांची सेवा करणारा असतो आणि इथे बोलतात जय सेवालाल. तुम्ही अशीच शिवसेनेचे सगळ्यांची जनतेची सेवा करणारे एक लाल आहात. हेमंतजी, आपला विजय तर पक्का आहेच, जिंकणार आपणच आहोत. शिवसेना भाजप महायुती जिंकणार आहे, कारण मी जिथे जिथे फिरतोय, रामटेक असेल, यवतमाळ असेल, संभाजीनगर असेल, नाशिक, ठाणे, कोल्हापूर, मुंबई, सगळीकडे एकच लाट आहे, एकच रंग आहे. तुम्ही मला सांगा कुठचा रंग तुम्हाला दिसतोय? ऐकू नाही येते मला अजून. सगळीकडे एकच रंग दिसतोय मला, भगवा रंग. सगळीकडे एकच महायुती दिसते मला, शिवसेना भाजप आरपीआयची महायुती दिसते, कारण आपल्या समोर कोणी उभं राहायला तयारच नाहीये. इथेच मला वाटतं एक मोठी गोष्ट घडली. आपल्या समोर आता जे खासदार होते, काय त्यांचं नाव? नाही, शिवीगाळ न करता मला नाव सांगा त्यांचं. त्यांना कधी तुम्ही बघितलंय, कधी ऐकलंय? निवडणुकीनंतर आलेत का इथे? आणि मग तुम्ही विचार करा, ही लाट आपली शिवसेनेची भाजपची केवढी मजबूत आहे की आपल्या विरोधात जे खासदार होते ते आपल्या समोर उभे राहायलाच तयार नाहीयेत. म्हणजे तुम्ही विचार करा, आपला विजय आता पक्का झालेला आहे. की आता जी शिवसेना भाजप युतीची आपली घोषणा झाली, युती झाली पुन्हा एकदा, ती युती खरोखर कुठे चांगली घडली असेल, त्याचं नांगर पहिल्यांदा आपण टाकलं असेल ते म्हणजे बाजूलाच आपले मंत्री संजय राठोडजी यांनी मुख्यमंत्री साहेबांना आणि उद्धव साहेबांना पोहरादेवीच्या तिथे बोलवलेलं आणि तिथे आपली खरोखर युती झाली. हेमंतजी, आपण आता सांगत होतात की आपले विरोधक जे आहेत, समोर जे उभे आहेत आपल्या, ते तुम्हाला काय म्हणतात, झाडू मारणारे म्हणतात, बरोबर आहे ना? जो झाडू मारणारा असतो तो लोकांची सेवा करणारा असतो आणि इथे बोलतात जय सेवालाल. तुम्ही असेच शिवसेनेचे सगळ्यांची जनतेची सेवा करणारे एक लाल आहात. हेमंतजी, आपला विजय तर पक्का आहेच, जिंकणार आपणच आहोत. शिवसेना, भाजप, महायुती जिंकणार आहे, कारण मी जिथे जिथे फिरतोय.
SM24 live news पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.